नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज खूप दिवस झाले आणि खूप दिवसानंतर आज मी वरण बनवते, कारण आम्ही रोज नाही बनवत, कारण जास्त करून आमच्या घरात ना कालवण भात किंवा भाजी भात वगैरे चपाती असं बनतं. तर चला वरण बनवते. तर इथे मी डाळ घेतलेली आहे आणि आता ही डाळ आहे ही मी कुकरमध्ये टाकून घेतली आहे. हिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन तीन पाण्याने, जास्तीत जास्त मी दोन पाण्याने तरी धुते. तर इथे मी दोन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेते. आता बघा डाळ धुवून झालेली आहे. यामध्ये आपल्याला शिजायला पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे. तिथे मी एक ग्लास आणखीन थोडंसं घेतलेलं आहे आणि याचमध्ये मी एक टॅमॅटो कापून टाकत आहे. डाळीबरोबर टॅमॅटो आपण शिजायला टाकलं ना का टॅमॅटो एकदम मस्त छान शिजतो पण आणि डाळीमध्ये मिसळून येतो. आता यामध्ये थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे डाळ ही ओतू जात नाही. आणि आता झाकण बंद केले आणि आता हिच्या आपण दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. चला गॅस चालू केलेला आहे आणि कुकर पण ठेवून घेतले आणि आता लगेच भात ठेवून घेते. तर इथे मी आम्ही काही दोन ते तीन माणसं आहेत, मग आम्हाला एवढा तांदूळ बा भरपूर होतो. आता तांदूळसुद्धा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. जोपर्यंत चांगलं म्हणजे सफेद पाणी निघत नाही तोपर्यंत धुवायचं आता तांदूळ. तरी पण मी जर कधी कधी तीन तीन चार चार पाण्याने पण धुवत असते. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही जर मीठ खात असाल तर मीठ टाका, काही लोक नाही खात पण आम्हाला मीठ पाहिजेच भातामध्ये. तर आता एक बाजूला मी डाळ ठेवली शिजायला आणि एका बाजूला आपला भात होतोय आणि आता भाजी बनवते. तर आज मस्त अशी वांगी आणि बटाटा, वांग बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर इथे मी वांगे घेतलेत, बटाटे घेतलेले आहेत. तर इथे आता बटाटे कापून घेते. बटाट्याची साल वगैरे काहीच काढायची नाही. जर वांग्याची आणि बटाट्याची भाजी करायची असेल ना तर बटाट्याची साल काढूच नका. सालीमुळे ना भाजी खूप टेस्टी बनते, बघा एकदा करून. आता इथे वांगे घेतलेत, तर इथे दोन तीन वांगे आहेत, पण एक वांगं ना लईच खराब निघालं तर ते फेकून दिले मी. तर बघा असे कवळे वांगे घेतलेले आहेत, अजिबात बी दिसत नाही आहे. या बाजूला बघा आपला भात पण आता झालेला आहे, छान झाला आहे भात. आता गॅस बंद करते मी आणि तिकडं आपल्या शिट्ट्या होत आहेत. तर इथे मी वांगे बटाटे कापून झालेत. इथे एक कांदा घेत दोन कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि दोन टोमॅटो, तर ते सुद्धा मी आता बारीक कापून घेत आहे.
तर अशी वांग्या बटाट्याची भाजी तर तुम्ही केलात ना तर तुम्ही बघा एक चपातीऐवजी दोन तीन चपात्या खाणार, इतकी छान भाजी बनते. यामध्ये कुठलंही मी वाटण टाकलेलं नाही. तर मैत्रिणींनो, तर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा तुम्ही प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे आपले वांगे बटाटे कांदा सगळं कापून झालेलं आहे. आता इथे मी भाजी बनवते. तर आज फक्त डाळ भात आणि भाजीच बनवणार आहे मी. आता कढईमध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे आणि गॅस पण चालू केला आहे. तेल बघा आता छान गरम झाले. यामध्ये थोडीशी मोहरी टाकले, म्हणजे पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि जिरं टाकायचं आहे थोडं. त्याचबरोबर आपण कांदा कापून घेतलेला आहे. कांदा जास्त झाला म्हणून अर्धा कापलाच नाही मी. आता कांदा आणि हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचे. तुम्ही अशी भाजी केलीत का कधी? नक्की करून बघा. कुठले आपण वाटण नाही टाकले तरी पण भाजी खूप छान बनते. आता आपला कांदा बघा छान लाल झालेला आहे. यामध्ये लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळद आणि थोडासा आपला घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाका. आता हे सर्व मसाले थोडेसे परतवून घ्यायचे. गॅस आपला एकदम बारीकच आहे केलेला, कारण मसाले सुके आहेत. त्यानंतर आपण दोन टोमॅटो आहेत कापलेले ते टाकून घेतलेत. हे सु हे सुद्धा छान परतवून घ्यायचे आहेत. तर बघा आता यामध्ये आपण जे वांगे कापलेत, बटाटे कापलेले आहेत हे सुद्धा मी कांदा टोमॅटो बरोबर टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतले. आता हे छान आता मिक्स करून घ्यायचं. लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. अशी एकदम साधी सिंपल भाजी आहे, पण खायला खूपच छान लागते. आता आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला जे पाणी टाकायचे हे गरम टाकायचे, म्हणून मी ताटावरतीच गरम करायला ठेवलेलं आहे.
तर बघा तेलामध्ये आपण ही भाजी थोडा वेळ छान अशी होऊ दिलेली आहे. याची एक वाफ काढल्यानंतर आहे ना मस्त अशी भाजी आहे ना ही एकदम फ्राय झाल्यासारखी झालेली आहे. आता यामध्ये आपण हे अर्धा ग्लाससारखं पाणी आहे ते टाकून घेतले. जास्त पाणी नाही टाकायचं भाजीला, कारण आपल्याला एकदम सुकी भाजी करायची आहे. आता आपली भाजी होते एका बाजूला, तर इथे मी डाळीला फोडणी देते. जे आपण नेहमी फोडणी देतो तशीच फोडणी देत आहे मी. अशाच पद्धतीचं वरण करा तुम्ही, खूप छान लागतं खायला. अगदी फोडणी दिल्यानंतर जो वास येतो ना मस्त, तर असं वाटतं किती आपण हे वरण खावं. खाली याच्या वासानेच आपल्याला खाऊसं वाटणारं हे फोडणीचं वरण आहे. इथे आपण मोहरी टाकले, जिरं टाकलेलं आहे फोडणीला. त्यानंतर लसूण घेतले आहेत, तीन चार पाकळ्या आहेत, त्या अगदी बारीक कापून घ्यायच्या किंवा ठेचून घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, लसूण थोडासा ना चांगला कलर येईल तोपर्यंत फ्राय होऊ द्यायचा, चांगला परतवायचा. त्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे, दोन सुक्या मिरच्या. अशी एकदम कडक फोडणी दिली ना बघा तुम्ही, वरण खायला इतकं छान लागतं हे. आता आपली ही डाळ छान शिजल्या गेलेली आहे आणि टॅमॅटो पण मस्त शिजल्या गेला आहे. आता हे वरण डाळ आहे कुकरमधली आपली ओतून घ्यायची आहे. खूप घट्ट आहे, तर यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही बनवा, पण नक्की अशा पद्धतीने बनवा, खूप छान लागतं वरण. कोथिंबीर टाकून घेतले. एक चांगली मस्त उकळी काढून घ्यायची आहे. माझ्याकडे हळद थोडीशी संपली होती तर थोडी कमी पडलेली आहे इथं. तर आपलं हे फोडणीचं वरण पण छान झालेलं आहे. आता इकडे बघा तुम्हाला भाजी पण दाखवते. तर मस्त अशी ही चमचमीत आणि झणझणीत आपली वांग्या बटाट्याची भाजी पण तयार झाली. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आहा, पाहू शकता, बघूनच असं तोंडाला पाणी सुटते, इतकी छान ही वांग्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे आणि अशीच मस्त लागते खायला. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तरी पण छान लागते खायला. चला तर आता लगेच ताट करते. इथे मी भाकरी चपात्या काहीच बनवलेलं नाही आहे.
आता मुलगा सकाळी डब्बा केला ना, मग तो कामावर गेल्यानंतर मग आम्ही दोघंच असतो घरी, त्याच्यामुळे मी काय आता चपात्या नाही केल्या, सकाळी चपात्या केल्या होत्या डब्यासाठी. तर इथे आपण भाजी, डाळ, वरण भात आणि भाजी तयार आहे मैत्रिणींनो. आणि या तुम्ही पण जेवायला. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. चला तर बाय बाय.